नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले सोन्याचे नेकलेसचे सुंदर सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लग्न समारंभात किंवा खास प्रसंगात महिला गळ्यात नेकलेस घालतात. सोन्याचा छोटासा नेकलेस घातल्यानंतर गळा भरलेला दिसतो, त्यामुळे तुम्हाला गळ्यात फार काही घालण्याची आवश्यकता नाही. दहा ते वीस पंचवीस ग्रॅममध्ये तुम्हाला नेकलेसचे सुंदर सुंदर डिझाईन्स बनवून घेता येतील. नेकलेसबरोबर सुंदर इयरिंग्सही पाहायला मिळतात आणि नेकलेस हा असा दागिना आहे, अगदी मुलींपासून कोणत्याही महिला घालू शकतात. सणावारांना, लग्न समारंभामध्ये नेकलेस घालण्याची फॅशन आजही तितकीच ट्रेंडमध्ये आहे. या नेकलेसमध्ये फ्लॉवर डिझाईन्स, पानाचे डिझाईन्स तसेच वेगवेगळ्या डिझाईनचे पॅन्डेंट देखील पाहायला मिळतात. ह्यामध्ये काही नाजूक डिझाईन्स आहेत तर काही ठसठशीत आणि उठावदारसुद्धा हेवी पॅटर्नमध्ये पाहायला मिळतात. कार्यक्रमामध्ये असा नेकलेस घातल्यानंतर साडीवर खूपच सुंदर दिसतो. लग्न समारंभामध्ये किंवा पूजेला काठापदराच्या साडीवरती तुम्ही असे नेकलेस आणि इयरिंग्स घातल्यावर बाकीचे दागिने नाही घातला तरी देखील तुमचा लुक कंप्लीट होतो. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभामध्ये साडीवर घालण्यासाठी तुमच्याकडेही असे ब्युटिफुल नेकलेस असायला हवेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.